तर येथे आपण नाश्ता बनवलेला आहे. आपला आचार्य आहे त्यामुळं काय टेन्शन नाही आपल्याला. तर चला आपण आता सर्वांसाठी नाश्ता देऊया. तर नाश्त्यासाठी आता आपण इथं प्लेटा सजून घेतलेल्या आहेत. तर चला आपण आता सर्वांसाठी नाश्ता देऊया. चिले पिले आता नाश्ता करतेत. अकरा वाजता नऊ वाजता उठले.
ओम खातो.
आधी का खातो?
खातो होते त्याचं जमत.
हं? येडं नाही करीत बरं का बिलकुल. आयुष तू बस ना, तुला प्लेट देऊ का आणून?
आणते तुमच्या.
दिली का?
बसू बसू त्या त्यांच्या दोघात जमत.
हा
हा.
त्याचं वैष्णवीचं ओमचं चांगलं जमतं.
हम्म. हम्म.
निघाल्यापासून त्याचं चाललं होतं. आपण म्हणायचं आपण आहे ना आता हॉटेलला नाही.
पण ओमची एवढी ऍडजस्टमेंट आहे ना बरं का.
हम्म.
माऊलीला जायच्या दिवशी रुक्मिणी म्हणली, ओम मी जाते आता दिदीला सोडून. ते म्हणलं नको जाऊ.
हम्म.
मग ते नंतर म्हणले अरे मग ती एकटी कशी, म्हणला ठीक आहे जा. राहायला तयार झाला.
ओम हुशार आहे नाही का?
झाला का नाही ब्रश?
हम्म, आता दाढी
आंघोळ करायची <laughs> दाढी करायला मला वाटलं ब्रश करतोय.
मेहंदी आला आणलाय बाई, हाय का हाय.
पोळ्या.
हा आणते आणते. कोल्हापूरच्या देवीच्या दर्शनासाठी जायचं आहे, त्यामुळं मग सकाळ सकाळ आता तयार होऊन आता भाऊ आणि वहिनी त्या सगळे आता चाललेले आहेत.
लय घाण. लय कुत्रे झाले ते.
तर इथे आपला आता हळदी कुंकू चालू आहे.
तुम्ही जेवून गेला असतात का?
जेवायचं
असं शी बोलला ना बघा, त्याच्यात व्हिडिओ मध्ये येत आहे.
काय येतंय?
अरे तुम्ही येतात व्हिडिओ मध्ये टक्कल.
तर पाहुण्यांनी नाश्ता केला आणि लगेच ते निघालेले आहेत आणि डब्बा बनवून दिलेला आहे. तर म्हटले आम्ही मध्येच भूक लागली का त्यावेळेस आम्ही डब्बा खाऊया, आणि जर आत्ता जर लेट केलं तर आपल्याला कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन होणार नाही, तर त्यासाठी आता लवकर निघालेले आहेत.
या आता लवकर,
काय हो बाय.
नाही तर चला मग.
तुमचं गाव कोणचं?
काहीच घेऊन नाही दिलं. आणि येताना पण आहे ना.
बरं जाऊ दे, चल उभा राहा.
गाडीतून उतरले ना म्हणून.
ऐ, चल मग.
ए, मला दे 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 दे
मी तुझे घेईन नाही तर.
दे बाबा, ते देत नाहीये.
नाही, तुझे तुला
मग
थांबतो तू, थांबतो.
मग तिला काहीच नाही भेटत.
नंदी आधी.
काय म्हणतोय? थांबतो का? थांब. या तुम्ही आल्यावर या.
एक तर तुला काहीच नाही.
हा बसा ना.
चला बसलात का? बसलात का? आम्ही यावं का? कल्याण येऊ का मी? कल्याण येऊ?
चला ना.
आयुष बसा. हा
काय येऊ
हम्म. आयुष, आयुष मला कुठे जागा आहे? अरे
राय ना, उभा राहायचं तर राय लवकर. राय ना.
हा बसले आता दाटी वाटीत.
झालं का?
हा करा बंद.
दरवाजा वाढ. चला. अरे लागला नाही वैष्णवी, वर तू लय जोरात नाही. हा बस.
हा हा टाटा बाय बाय.
चला येऊ का?
हा बाय. हा बाय बाय.
खाली वर पुढे लागतं ना फांद्या.
हा हा
ठीक आहे उमेद चला.
चला. अल्वेराची कुंडी आहे आणि त्या कुंडीमध्ये तुळशीचं एक छोटंसं झाड उगलेलं आहे, ते आपण दुसऱ्या कुंडीमध्ये लावूया. या कुंडीमध्ये आपण सकाळीच पाणी घातलेलं आहे, म्हणजे तुळशीचं झाड व्यवस्थित उपटलं जाईल. तर पहा छोटंच आहे, तर आपण आता दुसऱ्या कुंडीमध्ये लावूया. तर येथे आपण छोटी कुंडी घेतलेली आहे आणि या कुंडीमध्ये आपण लाल माती भरलेली आहे. तर आपण आता यामध्ये तुळशीचं झाड लावूया. तर यामध्ये आपण एक होल करून घ्यायचं, म्हणजे तुळशीचं झाड व्यवस्थित आपल्याला लावता येईल. तर या कुंडीमध्ये चांगलं होल केलेलं आहे. तर आपण आता तुळशीचं झाड लावूया. पहा आता साईडची आपण आता माती दाबून घेऊया व्यवस्थित.
तर आपलं तुळशीचं झाड लावून झालेलं आहे आणि साईडची जी माती आहे ती पूर्णपणे आपण दाबून घेतलेली आहे. आणि तुळशीचं झाड लावलं की लगेच पाणी घालायचं, म्हणजे जेणेकरून आपली तुळस सुकली जाणार नाही. तर पहा अशा पद्धतीने आपण तुळस लावलेली आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवेन तुळस आपली सुकली की नाही. म्हणजे असं पाणी घातल्यानंतर तर बहुतेक सुकतच नाही. तर येथे पहा ही आपली तुळस, खूप सारे मंजुळ आलेले आहेत आणि पूर्णपणे वाळलेले आहेत. म्हणजे हे झाड वाळू शकतं असं वाटतंय, खूप दिवसाचं झालेलं आहे. तर आपण आता हे झाड तुळशीचं कट करून घेऊया, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित आपली तुळस परत फुटेल. तर आपण आता तुळस कट करून घेऊया, म्हणजे परत आपली तुळस फुटल. जरी आपलं तुळशीचं झाड वाळलं किंवा काय झालं तर त्यासाठी मी छोटं तुळशीचं झाड लावलेलं आहे, म्हणजे तुळशीचा हा खंड पडणार नाही त्यामुळं. आणि तुळस चांगली फुटल्याच्या नंतर बी दाखवेल तुम्हाला मी. येथे आपण दुसऱ्या कुंडीमध्ये बी तुळशीचं झाड लावलेलं आहे, त्याचे बी मंजुळं कट करून घेऊया. म्हणजे बऱ्याचशा तुळशी आपण लावलेल्या आहेत, म्हणजे एक जर नाही राहिली तर दुसरी राहील त्यामुळं. आणि चांगलं असतं तुळस लावलेली. तर आपल्या गावच्या यात्रेमधून हा पोळपाट आणलेला आहे, नवीनच आहे. तर याला आपण आता जास्त दिवस टिकण्यासाठी आणि एकदम तेलकट पोळपाट होण्यासाठी आपल्याला याला हळद आणि तेल लावून घेऊया आणि उन्हाला आपण ठेवायचा. हा तर आपला हा पोळपाट एकदम पिवळा दिसण्यासाठी आणि आणि तेलकट होण्यासाठी आपण आता ह्या पोळपाटाला तेल आणि हळद लावून घेऊया. तर तुम्ही पाठीमागून पाहू शकतात याला बिलकुलही पाय नाहीत, कारण की तुटण्याची शक्यता नसते असा जर पोळपाट घेतला तर. पोळपाटला हळद आणि तेल आता वरच्या भागाला लावून झालेलं आहे. तर पाठीमागच्या भागालाही आपण आता तेल आणि थोडंसं हळद लावून घेऊया. तर जसं जसं मी तेल टाकीत आहे तसं तसं ते लाकूड आता तेल ओढून घेत आहे, नवीन लाकूड असल्यामुळं. तर पहा अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे पूर्ण लाकडाला तेल आणि हळद. तर आपण आता या पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे. तर चला आपण आता उन्हाला वाळू घालूया आणि दोन तीन दिवस आपण असंच राहून द्यायचं. आणि तेल ओढून घेतलेलं आहे या लाकडाने.
तर येथे आपण पंधरा दिवसाची मलई काढून फ्रीजमध्ये ठेवलेली होती. तर आपण आता त्याचं साजूक तूप बनवलेलं आहे. तर पहा आपलं हे साजूक तूप बनवून तयार झालेलं आहे. तर आपण आता यामध्ये तुळशीचे पानं घालूया. तर आपण आता तुळशीचे पानं घालूया. तुळशीच्या पानामुळं फ्लेवर तु तुपाला छान येतो आणि खूप दिवस तूप चांगलं बी राहतं तुळशीच्या पानामुळं. तर पहा आपलं हे साजूक तूप तयार झालेलं आहे. तर गॅस बंद करून घेऊया. तर आपलं हे तूप तयार झाल्याच्या नंतर गाळणीने अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे आणि त्यामधले जी रबडी असते ती पूर्णपणे बाजूला निघली जाते. तर पहा मस्त असं आपलं हे घरच्या घरी दुधावरची जी मलई असते त्यापासून हे तूप बनवलेलं आहे. तर आपलं हे साजूक तूप तयार झालेलं आहे आणि डब्यामध्ये आपण आता गाळून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर मग झाकण लावायचं. मस्त असं आपलं हे साजूक तूप तयार झालेलं आहे. तर फायनली आपले आता पाहुणे गेलेले आहेत आणि या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.